आले. हा, आहे, क्लॅरिटी आली आली.
येत्या 20 तारखेला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक संपन्न होती आहे. आपल्या वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघातून ज्यांनी सलग 15 वर्ष या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके जननायक आमदार मकरंद(आबा) पाटील यांना महायुतीची उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. ही निवडणूक खरं लढवत असताना आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढवली आहे. आज आपण बघितलं या विधानसभा क्षेत्रामध्ये महाबळेश्वर तालुका हा अत्यंत म्हणजे 59,000 मतं त्यामध्ये आहेत, परंतु या ठिकाणी आमदारांनी मतांचा विचार न करता या महाबळेश्वरच्या शहरामध्ये पर्यटन वाढीसाठी किंबहुना ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या सुखसुविधा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होणार आणि गेल्या वेळचं मताधिक्यापेक्षा यावेळचं अधिक मताधिक्य त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. हे मिळत असताना या ठिकाणी महायुतीतील सर्वच घटक पक्ष, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, या ठिकाणी शिवसेना शिंदे गट, RPI Athawale गट, जोगेंद्र कवाडे गट आणि रयत शेतकरी संघटना याचे सर्व कार्यकर्ते आता प्रचारामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे आणि विजय हा आपला निश्चित आहे. परंतु हा विजय होत असताना या राज्यामध्ये खरं 2-5 आमदार एक मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, त्याच्यामध्ये आपल्या या आमदारांचं नाव नक्कीच असणार. त्यासाठी महाबळेश्वर तालुक्यातून अधिक मतदान हे देण्याचा चंग कार्यकर्त्यांनी बांधला असून त्यांचा विजय हा निश्चित आहे. धन्यवाद.